लोकल गाडी
बरोबर.
देखो.
त्या पलीकडे जायचं आम्हाला, पलीकडचे जायचं भांडायला आम्हाला.
कुठं पाडला?
कुठं पाडला? मेसेज आलाय.
मेसेज दे.
ऐका, मी इथून एक्झामटेड केलेली गाडी.
आवाज आवाज नीट.
मग मेसेज कुठून आला?
सत्तेचाळीस रुपये फाडले कसे? आयडी आयडी दिला होता का नाही?
मी एक्झाम केलेली की नाही? मी एक्झाम-
आयडी दिलं होतं का नाही?
ऐका, मी तुम्हाला एक्झाम केले का नाही?
आयडी दिलं होतं का नाही? आयडी दिलं होतं का नाही?
हा.
मला एवढं सांगायचं, आयडी दिलं होतं का नाही?
हा, दिलं होतं.
हा, काय केलं?
मग आयडी मी एक्झाम केली ना गाडी तुमच्या समोर.
दे रे इकडं.
दर.
दे इकडं.
मेसेज.
मेसेज काढ.
बघ मेसेज कुठे.
हा मेसेज कसं काय पडलाय?
पलीकडून आला काय?
थांब थांब थांब.
जरा बोलू दे, बघू दे.
हा.
बरोबर आहे. तुमचा टोल कट झालेला आहे. पण आपण गाडी एक्झाम केली.
मला करायचं नाही.
आयडी काय मागितली?
फास्टॅग नसल्यानंतर डबल टोल घेता ना, याचे सत्तेचाळीस गुणिले सत्तेचाळीस.
भेटतील ना.
द्यायचे.
सत्तेचाळीस सत्तेचाळीस रुपये भेटतील तुम्हाला.
सॉरी, डबल द्यायचे.
डबल नाही.
डबल द्यायचे.
डबल नाही.
आमच्या फास्टॅग नसल्या कसं घेतं डबल?
डबल डबल नेहमी.
डबल.
अहो, फास्टॅग.
ऐका, डबल.
डबल तुमच्या याला बोलवा.
ऐका, ऐका, आम्ही मी ते पण सांगतो.
डबल.
ऐका.
फास्टॅग नसल्यावर तुम्ही डबल टॅक्स घेता का नाही?
हा.
मग तुम्हाला अधिकार काय दिला?
आम्ही मी मारलेला नाही तरी मी तुम्हाला मी मारलेला नाही.
मग आला कुठून?
माझ्या उपकार नाही करायचे.
हा, मग?
सत्तेचाळीस गेला ना, सत्तेचाळीस सत्तेचाळीस डबल द्यायचा.
तुम्हाला आम्ही आयडी दाखवला ना तुम्हाला आम्ही तुम्हाला आयडी दाखवला ना आम्ही.
दोन मिनिटं. सत्तेचाळीस परत पाहिजे.
सत्तेचाळीस
हा, त्याला बोलवा. कुणा असेल ना तुमचा मॅनेजर, त्याला बोलवा.
तुम्हाला सत्तेचाळीस देणार.
हा? एम एच चौदाला सांगितलेलं आहे लोकलला तुम्ही फ्री सोडा म्हणून.
मग तुम्हाला सोडले होतं मी.
काय?
मग टोल कसं गेला?
उचकटते.
ऐका, मी मी एक्झामटेड केलेलं.
काय सोडलं तुम्ही? काय सोडलं?
टोल कोण दिला मग? ए,
ऐका.
आयडी कायला घेतला होता?
आम्ही मी क्रॉस, ऐका ना.
आयडी कायला घेतला होता?
क्रॉस टॅग जर झाला असेल तर त्याला मी जबाबदार नाही.
आयडी कायला घेतला होता?
यायचं जबाबदार नाही.
आयडी कायला घेतला होता? लूट करता काय तुम्ही? लुटायचा धंदा तुला काय?
या पुढे घ्या गाडी.
कुठं नाही घेणार गाडी.
नाही जाणार. पैसे दिल्याशिवाय जाणार नाही इथून.
देणार ना तुम्हाला पैसे.
डबल डबल
डबल नाही,
तर सांगितलं लोकल माणसाला सोडा म्हणून.
काय डबल नाही? सत्तेचाळीस कार्ड कार्ड घ्यायला मागितलं.
सत्तेचाळीस द्या.
कार्ड का मागितलं?
इमानदारीत आम्ही गेलो.
कार्ड का मागितलं?
इमानदारी केली का?
मी मी एक्झामटेड केलेली.
आणि मग टोल काय आपोआप आला काय?
कुठल्या पोरांनी?
हा?
कुठल्या
कुठल्या पोरांनी केला?
ऐका, इथं टॅग येत नाही, एक त्या बाजूला पण होता.
कुठल्या काय संबंध नाही.
ऐका ना. हा?
हो, आम्ही काही लुल्ले पुणे छक्के पंजे नाही आम्ही. आम्हाला कळतं.
अहो, क्रॉस टॅग होता तिथं दिवसाला हजार क्रॉस टॅग होता इथं इथं.
कुठे?
हजार होता, मग दाखवायचं का कोण?
तिकडून जाऊ द्यायचं ना लोकांना.
फास्टॅग काय मागायचं?
इथं काय
ओय.
अहो, तसं काय नसतंय.
इथं तुम्हाला तुला कशाला?
मी एक्झाम- मी एक्झामटेड केलेली ना गाडी तुमची सर.
कशी काय झाली?
हा?
पैसे कसे काय कट झाले?
अहो, जर दुसऱ्यांनी जर टॅग मारला असेल तर त्याचे पैसे कट होणार नाही.
अरे काय बोलता?
दुसरा कोण टॅग मारणार आहे?
बोलवा तुमचा
दुसरा कोण टॅग मारणार? बोला, कोण आहे तुमचा?
बोलवा. कोणी दुसऱ्याने मारलं नाही टॅग, मला पण कळू द्या.
त्याला गाडी घरी जाते ना, आमचा टोल येतोय. गाडी घरी गेल्यावर टोल येतोय तुमचा.
मी एकदम की नाही गाडी तुमच्या समोरचा विषय आहे का नाही?
लय हुशार आहे. आणि मग आपोआप कसं काय आला?
हा?
आपोआप कसं काय आला? दुसऱ्यांनी मारला, पलीकडच्यांनी मारला आहे ना?
जर ऐका, मी एकदम
अरे लय हुशार आहे बाबा तू.
वाद घालायचा नाही, पैसे द्यायचे.
हा, डबल पैसे द्यायचे.
पैसे द्यायचे.
फास्टॅग नसल्यावर डबल पैसे घेतात ना.
अजून द्यायचे.
अजून द्यायचे होय.
नाही नाही double. Rule is rule, rule is rule.
मारले नाही तरी
Rule is rule, rule.
Fast FASTag नसल्यावर कसा डबल घेतो?
तुम्ही डबल पैसे घेता. फास्टॅग.